हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर घरातून खूप लपून छपून निघले, कारण पिल्लूला घरीच आहोंजवळ ठेवलं होतं आणि मी चाललेले शॉपिंगसाठी नगरला. तर छकुलीला सोबत घेऊन चालले होते, तर तिला घेण्यासाठी तिथं थांबले. तर तिथं मला हे फुलं दिसले, कळ्या वगैरे, तर मग मी त्या तोडल्या त्यांच्या झाडाच्या. तर मला त्या उद्यासाठी लागत होत्या. तर उद्या आहे माझं 16 सोमवारचं उद्यापन, त्यासाठी मग आता मी शॉपिंगला चालले. तर बरंच काही काही सामान घ्यायचं आहे, सगळं 16 शृंगाराच्या वस्तू घ्यायच्यात, साड्या, कपडे सगळंच घ्यायचं आहे. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय कशी कशी शॉपिंग केली आणि मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा. तर इथं आलेलो आहे आम्ही नगरमध्ये. तर एक शॉपमध्ये हिनेच घेऊन आली, मी नव्हते आले अगोदर ह्या शॉपमध्ये कधी, पण हिने घेऊन आली. ती म्हणली मी इथून घेत असते, तर चला. तर मग इथं आलेलो आहे आम्ही. तर त्यांना अगोदर सांगितलं की व्हाईट साड्या दाखवा. तर मला आहो घेणार होते व्हाईट साडी, कारण असं म्हणतात की उपवास धरला ना तर त्याचे पारणे फिटावे लागतात, म्हणून साडी घ्यावी लागते ज्याने उपवास धरला त्याला. तर मग मला आहो म्हटले की घेऊन टाक मग एक साडी. तर मग ते घेणार होते मला, म्हणून मग मी अगोदर व्हाईट पाहत होते, कारण पूजेला बसताना मला घालायची होती ती साडी आणि पूजेला कोऱ्या वस्त्रावरच बसावं असं म्हणतात, म्हणून मग मी घालत होते, सॉरी पाहत होते व्हाईट साडी. पण काही मनाला म्हणजे आवडतच नव्हत्या, इतक्या दाखवल्या त्यांनी साड्या, पण काही आवडत नव्हत्या खूप. म्हणजे त्यानंतर पण भरपूर पाहिल्या आम्ही. तर ही थोडीशी आवडली होती, सूत पण आवडलं होतं हिचं, पण कलर आणि प्रिंट एवढी काही असं मला मनात नव्हती भरली. मग त्यानंतर मी त्यांना म्हटलं अशामधून काही दाखवा, पानं फुलं असतील ना असे, मग ते दाखवत होते. तर बऱ्याचशा साड्या पाहिल्या आम्ही आणि आम्हाला जी जोडी जेवू घालायची त्यांच्यासाठी पण घ्यायची होती साडी, तर मग त्यासाठी पण पाहत होते. तर आधी मी डिसाईड केलं होतं की त्यांना पण व्हाईटच द्यावी, म्हणून मग व्हाईटमध्येच बघत होते की दोघींना सेम घ्याव्यात. पण नंतर विचार केला की मला कसं कायम कंटिन्यू गुरुवार वगैरे, सॉरी Somwar वगैरे असतात, काही ना काही महादेवाचे उपवास असतात, तर माझे घालण्यात जाईल, कारण माझ्याकडे घरी पण 2-3 साड्या आहेत, 3-4 आहेत व्हाईट, तर माझ्या घालण्यात जातात. पण आता ते समोरच्याला घालण्यात गेली पाहिजे, नाही तर मग ती तशीच नको पडायला, कारण व्हाईट जास्त करून कुणी एरवी नाही घालत. तर ही मला आवडली होती ही वांगी कलरची, आणि ही ह्या दोन मी घ्यायचं डिसाईड केलं होतं. आता ही व्हाईट वरची व्हाईट आहे ती मी मला घेणार होते आणि ही वांगी मी द्यायला घेणार होते वांगी कलरची.
पण एक शेजारी बसलेली मुलगी म्हटली बघू कशी आहे, आणि तिला म्हणजे दाखवा, मला वाटलं पाहायची तिला, तिला दाखवायला दिली आणि तिने लगेच घेऊन खाली पण गेली. मग माझा खूप मूड ऑफ झाला. मग त्यामध्ये मग अजून कलर पण दाखवत होते ते, पण मला तीच आवडली होती. पण म्हणजे किती हे असतात ना लोक की समोरच्याचा विचार नाही करत आहे, त्याने घेतलेलं आहे का काय. मी इकडं माझ्या मागे बसलेली होती आणि मला म्हटली की दाखवा, आणि मी दाखवली, म्हणजे मी दिली तिच्याकडे पाहायला. आणि मग मी इथं दुसऱ्या पाहत होते, म्हटलं अजून काही जर चांगलं असेल तर पाहावं. आणि तोपर्यंत ते खालीसुद्धा गेले, लगेच त्यांनी बिल वगैरे पण केलं. मला खूप असं वेगळंच वाटलं की नाही का आपण इतकं कसं मी नसतं केलं, मी जर तिच्या जागी असते तर मी म्हटलं असं त्यांनी घेतले ना, आपण कसं काय एवढी डेअरिंग करावी की घेऊन जाणं वगैरे. पण जाऊ दे, झालं, गेली ती. तर मग त्यानंतर मग मी ह्या पाहिल्या साड्या, तर ह्या पण खूप आवडल्या मला. तर ती जर घेतली असती तर मग ह्या साड्यांकडे माझं लक्षच गेलं नसतं. तर ही जांभळ्या कलरची आहे ना, नेव्ही ब्ल्यू, आता ह्याच्यात जांभळा दिसतो पण तो ॲक्च्युली नेव्ही ब्ल्यू कलर आहे. तर ही मी देण्यासाठी घेतली जोडीला. आणि माझी मम्मी पण मला एक साडी घेणार होती, कारण मी उपवास धरलेत म्हणून. मग ती म्हटली माझ्याकडून पण एक घे, तर तिने मला पैसे पाठवले होते. तर मग मी तो आकाशी कलरची आहे ना ती मला घेतली. आणि त्यानंतर टोपी उपरणे पण घ्यायचे होते मला, ते पण घेतले. आणि त्यांना ड्रेस पण घेतला, जोडीमध्ये होते ते, पण ते शूट नाही घेतलं वाटतं, माझ्या लक्षातच नाही राहिलं. आणि त्यानंतर मग हे चांदीचं बेलपान वगैरे घ्यायचे होते, दोन घ्यायचे होते, एक महादेवाला वाहण्यासाठी आणि एक त्यांना जोडींना ओटीत देण्यासाठी. तर मी इथे सोनाराच्या दुकानात आलेली आहे, तर त्यांच्याकडनं मी हे चांदीचं बेलपान पण घेतलं. तर ते द्यावं लागतं असं म्हणतात म्हणून मग घेतले, दोन घेतले. आणि खूप सारे होते त्यांच्याकडे, त्याच्यातनं मग मी सिलेक्ट करून हे दोन घेतले. सगळं 16 शृंगाराचं साहित्य पण घेतलं, पण मे बी त्याचं मी शूट घेतलं नाही आहे वाटतं. त्यानंतर मग सगळं पूजेला लागणारं साहित्य वगैरे ते पण घेतलं, म्हणजे विड्याचे पानं, परत ब्राह्मणांनी जी लिस्ट दिली होती ना की त्यांनी काय काय लागतं, तर त्यातलं जे काही घरात अवेलेबल नव्हतं ते सगळं मी घेतलं आणि जे घरात अवेलेबल होतं ते घेतलं नाही, कारण जर घेतलं असतं तर ते तसंच पडून राहिलं असतं घरात, एवढं एक्स्ट्रा सामान घेण्यात काहीच अर्थ नव्हता. आणि त्यानंतर मग हार वगैरे पण लागत होते, फुलं लागत होते, तर मग हार फुलं ते पण घेतले. तर मोठाच हार घेतला मी आणि फुलं भरपूर दिले त्या काकांनी मला, म्हणजे मी महादेवांना वाहून मला घरीसुद्धा कामी आले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजेला पण कामी आले, प्लस थोडंसं ताटाभोवती डेकोरेशन करायला पण कामी आले ते हेच फुलं. तर खूप सारे दिले ते त्यांनी, छान दिले, म्हणजे 60च रुपये घेतले पण सगळं व्यवस्थित दिलं त्यांनी. आणि चांगले म्हणजे फुलं पण चांगले होते, फ्रेश होते, निशिगंध वगैरे सगळेच दिले. गुलछडी म्हणजे गुलछडी म्हणतात काही लोक त्याला आणि काही लोक निशिगंध म्हणतात.
तर हे खाली आहेत ना ते लांब लांब दिसतात ते व्हाईट कलरचे. आणि तसंही व्हाईट कलरचं फुल महादेवांना खूप प्रिय आहे, म्हणून मग घेतले मग ते गुलछडीचे पण आणि हे जे गलांडाचे पण घेतले, काही शेवंतीचे काही घेतले. त्यांना म्हटलं मिक्स द्या, म्हणजे सगळे हे करून घेता येतील, मिक्स करून वाहता येतील. किंवा मग मी म्हणजे डेकोरेशनच्या हिशोबाने पण घेतले होते ना, तर मग त्यांना सांगत होते हे द्या ते द्या, तर मग ते बरोबर देत होते. आणि छान मग फुलं वगैरे घेतले. त्यानंतर मग मी घरी आले. ते 16 शृंगाराचं साहित्याचा ना मी व्हिडिओ मे बी केला नाही आहे, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी जेव्हा ते पूर्ण पॅकिंग करून ठेवेल ना की कसं द्यायचं आहे वगैरे, तर त्यात मी सगळं दाखवलं आहे. तर मग त्यानंतर घरी आल्यानंतर मग हे आहोंना मी बाजारातून गहू पण आणायला लावले होते, कारण घरातल्या गव्हाची नाही, मी दरवेळेस असं दळून आणायचं सोमवारी, म्हणजे रविवारी, म्हणजे त्या सोमवारी त्याचा मलिदा करता येईल अशा पद्धतीने. आणि बाजार पण आणला होता आहोंनी. तर वांग्याची भाजी करणार होते मी उद्या जेवणासाठी त्यांना, जोडी वगैरे येणार आहे त्यांना, तर मग ते वांगे पण भरपूर आणले होते. सगळ्या पालेभाज्या आणल्या होत्या त्यांनी, पालक, मेथी, मेथीची भाजी पण नैवेद्याला लागते म्हणून आणली होती, मिरची वगैरे सगळं आणलं होतं. आणि ते मी जायच्या अगोदरच आणलं होतं, पण मी नेमकं मला जायचं निघालं ना, म्हणून मग मी ते तसंच ठेवलं. आणि मग आल्यावर सगळं आवरीन असं म्हटलं. मग आधी मी दळण टाकून आले दळायला, कारण मलिदासाठी फ्रेश लागेल त्यामुळे. आणि इथं मी आणलेलं सगळं साहित्य पण ठेवलं आहे. आणि मी म्हणजे आरामच झाला नाही कसलाच, कारण आदल्या दिवशी पण नणंदबाईंच्या घरी होते मी दिवसभर, आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर हे सगळं झालं. आणि मग त्यानंतर मला मी रोज ज्या वॉक करायला गेला ज्यांच्या घरी थांबते ना, त्या ताईंचा पण बड्डे होता आणि ते भैयाचा पण बड्डे होता, तर ते पण बड्डे सेलिब्रेशन केलं.
Day to you, happy birthday to you, happy birthday both of you, happy birthday to you.
पुढचं इंग्लिश
May God bless you. तुम्ही मराठी मीडियम आहे बरोबर.
तोड बघ.
तुला नाही भेटू. नाही बस नका तुम्ही मध्ये तुम्ही भारत वाला ना दोन्ही साईडने.
हे बंद कर ना,
नाही तुला नाही.
वरचं चॉकलेट दे, वरचं चॉकलेट ते नल्ले राडा करेन. हा.
डायरेक्ट आत घाली ना. वाव, thank you.
जा ना तू बरोबर. आणि मी बाहेर फोटो काढायला जा ना.
आणि बरवा तर तुम्ही भरवा, माझं काही नाही भरवायचं.
लेक आहे ना.
मी सकाळीच फोटो काढलाय.
असं काही लाडाचा लेक.
सगळ्यात मध्ये बसून दोघांनी संगत भरून घेतो.
दोन्ही साईडला धर.
नाही.
हा, असे दोन.
हे हात नाही भरायला मला.
हा, लय भारी. हा, यो शॉर्टकट.
खाऊ नका, ते माझ्या इच्छेचं आहे.
थांब.
वाटायला बनवू नका.
इकडं बघ, फक्त फक्त ते त्याला घ्या. आहो आहो त्याला.
थांबा, मी फोटो काढून ते. ओ वहिनी, तुम्ही पण जा ना.
थांब.
थांबा ना.
आम्ही काय करतो?
माझा अवतार चांगला नाही अहो, साडी बिडी एकदम असे.
जाऊ दे, काय नाही.
आता आम्ही दोघी जातो, तुम्ही तिकडून बसा, मी इकडून बसते.
अरे लागते तुम्हाला.
माझं बी नाही आवतर चांगलं.
हे धरणार आहे तुम्ही, केक घेणार आहे.
हेच हेच दे.
आयो, नुसती फॉर्मॅलिटी रे, नुसती फॉर्मॅलिटी.
ते सर बाब्या.
धर बेटू तुला.
धर म्हणा, ऐक इकडे. हे बघ, फक्त याच्यावर टच कर,
बाबा इकडं होतो.
मला इथंच रखलं ना
म्हणजे फोटो निघेल.
हा,
सेम सागर काकानी सेम टू सेम नुसतं चांगलं चांगलं मान.
ते धर तू.
मध्ये बसा ना, मध्ये नाही काकू.
ए, तिकडल्याच घ्या, आमच्या नको.
पण तुमचा काढ, तुमचा एक काढ, मग माझा काढ.
आम्हाला नको.
बरं या.
तू मध्ये बसा.
नाही का काढू दे ना.
हा, म्हणजे
आवाज नाही का, तुम्ही मध्ये बसा.
हा, असं काढू दे.
उशी काढ मम्मी ती, मग तुला बसते व्यवस्थित.
नाही नाही, बसते बसते.
जमतंय ना?
थांबा, बरोबर तोंडापाशी जाऊ दे, नाही तर.
तिकडं ते तिथंच घ्या, आमच्याकडे नको घेऊ.
मी तेल लावलं, चिपक चिपक केले आज सगळं तोंड काय लागली त्याला.
धरा आता तुम्ही या मग.
साडी नाही माझी चांगली आहे कामामुळं.
आणि मी तर दिवसभर कशी,
ए
तू ड्रेस तरी जरा बराबर दिसत आहे.
मी तर लय आज काम हे झालेली.
चांगला आला तरच मुन्ना ठेवा.
युट्यूबला टाकणार आहे.
आलं का?
आला ना?
ओके.
जरा येतो.
उभा राहा तू उभा, आणि मामा असं तोंडापात धरते.
हा हा, मामा तोंडापाशी धर.
मामाला मामाला खाऊ घाल.
पुढे बघा.
इकडे बघ तू.
मम्मीकडे बघ.
birthday celebration झाला आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर सगळा भाजीपाला निवडला. खूप दमले होते, पण काही करणार ऑप्शन नव्हता. दुसऱ्या दिवशी मला ह्या सगळ्याची गरज होती. आणि इथं ना बेलाचे पानं पण आणले होते नाहोंनी, त्याला थोडंसं पाणी होतं म्हणून असं सुकत ठेवलं, म्हणजे खराब नको व्हायला रात्रीतून. आणि इथं कांदा, लसूण, बटाटे वगैरे ते पण भरून ठेवलं जाळीत. त्यानंतर मग आता बेलाच्या पानांचे जे गाठी असतात ना शेवटी, त्या पण काढून घेतल्या, कारण तसा बेल वाहू नये महादेवाला, त्यामुळे मग तो सगळा आणि तो नखाने पण काढायच्या नसतात त्या गाठी, म्हणून इथं मी कात्रीने कट करून काढते. आणि दरवेळेस दर सोमवारला पण मी असंच करत होते, पण आता दरवेळेस एकच काय शेअर करायचं म्हणून मग मी नव्हते करत. आणि असं कापलेला, चिरलेला, खराब झालेला, किडलेला असा बेल नसतो घ्यायचा, एकदम चांगल्या क्वालिटीचाच बेल घ्यायचा असतो महादेवाला वाहायला. एक बेलाचं पान असेल ना तरी चालतं, पण ते चांगल्या क्वालिटीचं असावं. आपण तेच पान परत परत धुवून धुवून वापरू शकतो, त्या तसं चालतं, पण असे खराब नको आहेत. आणि एवढे सारे बेल खराब निघाले. आणि त्यानंतर हे पूजेचं पण सगळं सामान जे मला उद्याला घेऊन जायचं आहे, ब्राह्मणांनी सांगितलं आहे, ते सगळं सामान असं बाजूला काढून ठेवलं आहे. तर त्याची लिस्ट ना मी इथं साईडला देते, तर ते तुम्ही पाहून घेऊ शकता की एवढं मला सामान सांगितलं होतं, तर मी तेवढं सामान आणलेलं आहे. आणि म्हणजे छान पूजा झाली. आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेलच की पूजा डिटेलमध्ये मी सगळं शूट केलेलं आहे, तर तुम्हाला कळेलच, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ते टाकेल.
पण आज हे पण खूप महत्त्वाचं आहे, कारण हे सगळं करून ठेवलं ना तर मग दुसऱ्या दिवशी माझी घाई होणार नाही, कारण आम्हाला सकाळी 6:30लाच अभिषेकाला जायचं होतं. म्हणून मग आम्ही खूप लवकर पण उठलो होतो. आणि आज पण मला झोपायला खूप उशीर झाला, म्हणजे सगळं आवरता करता सगळं किचन वगैरे पण सगळं आवरून झोपले होते. आणि हे पूजेचं पण सामान आणि जे ना फ्रीजमध्ये ठेवायचं सामान आहे ना त्याची एक अशी सेपरेट पिशवी बनवली, म्हणजे ती फ्रीजमध्ये तशीच ठेवता येईल आणि दुसऱ्या दिवशी तशीच ती पिशवी ह्या मोठ्या पिशवीमध्ये टाकून घेऊन जाता येईल अशा हिशोबाने. आणि जे काही खराब होण्यासारखं नव्हतं, फ्रीजमध्ये ठेवण्यासारखं नव्हतं, तर मग मी ते डायरेक्टली पिशवीतच ठेवलं. आणि आता हे सगळं फ्रीजमधलं आहे ना, फुलं, पानं, फळं, बेल वगैरे ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आता हे बाकीचं सगळं मी ह्या पिशवीत ठेवून देते. तर खूप नियोजनबद्ध आणि खूप तयारीनिशी मी हे सगळं करते, कारण मला कुठल्याही प्रकारचा घोळ नको आहे किंवा ही वस्तू राहिली ती वस्तू राहिली असं नको आहे. कारण खूप म्हणजे नाही का मनापासून आपण उपवास करतो, एवढं करतो आणि ऐन उद्यापनाच्या वेळेला जर सगळं असा घोळ झाला काही की हे राहिलं ते राहिलं तर खूप वाईट वाटतं मनाला. आणि इथं ना मी एक चांदीचं बेलपान आहे ना, तर ते ह्याच्यात म्हणजे हे दोन्ही ठेवलेत मी ह्याच्यात, तर एक रिटर्न आलं मला आणि मग मी एक तेच एक ओटीमध्ये ठेवलं होतं. तर निरंजनी मला त्यांनी एक सांगितली, पण आता मला नव्हतं माहिती त्यांना कशी लागते, म्हणून मी एक अशी समईसारखी एक घेतली, एक सरळ वातीची घेतली आणि एक तुपाचा दिवा पण घेतला, मग जे लागल ते लागल म्हणून. आणि वाती पण घेताना मी सरळ वाती पण घेतल्या लांब आणि फुलवाती पण घेतल्या. तर असं नको व्हायला की ही लागत होती किंवा ती लागत होती. ऑप्शनला मी सगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या. हळदी कुंकवाचं पण घेतले, मोठे मोठे डबे भरून हळदी कुंकू अक्षता घेतले. आणि प्लस माझा जो पूजा डब्बा आहे ह्याचा Mahadev चा स्पेशली, तर तो पण मी सकाळी टाकला होता. खारी, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड हे सगळं त्यांनी 5-5 आणायला सांगितले होते. आणि ते गोटा खोबरे आहेत ना गोल गोल वाटीचे, तर ते तर पावशेर सांगितले होते, मग मी ते पण लिहिले. आणि मधाची बाटली पण मी एक सेपरेट आणली होती पंचामृतासाठी, कारण म्हटलं नको घरातली ती फोडलेली आहे आणि काही पण म्हणजे म्हणून नाही घेतली. आणि काडीपेटी, अत्तर, कात्रीसुद्धा घेतली. उद्या दूध तिथून दूध दूध पिशवी घ्यायची तर ती पण तोंडाने फोडत नाहीत, म्हणून मग मी कात्री स्पेशल घेतली. आणि सगळं आवरून मला झोपायला तुम्ही पाहू शकताय की 12 वाजून 5 मिनटं झालते. आणि त्याच्यानंतर पण मग माझं पण आवरलं थोडंफार, म्हणजे मला झोपेपर्यंत 12:15 12:30 तर नक्कीच झाले होते. स्वामींचं दर्शन घेतलं, म्हटलं उद्याची पूजा व्यवस्थित सगळी सुखरूप होऊ देत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला 16 सोमवारची माझी पूजा वगैरे दाखवणार आहे, उद्यापन मी कसं केलं ते सगळं दाखवणार आहे. तर उद्याचाही व्हिडिओ नक्की पहा आणि आजचाही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.